मामा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माणूस ओळखण्यासाठी एक क्षण पुरेसा असतो. आयुष्य निघून जातं पण आपल्याला माणसं ओळखता येत नाहीत. आपल्या आयुष्यात खूप माणसे येतात जातात, त्यातले काहीच जण आपल्या मनात घर करतात किंबहुना फक्त मरेपर्यंत ती आपल्याला आठवतात. अथांग खोल समुद्राच्या गाभाऱ्यात शिंपला सापडावा आणि त्यात सुंदर मोती मिळावा असंच काहीसं मोत्यांसारखं तुम्ही आजवर प्रत्येकाच्या मनात जागा करून आहात आणि आयुष्यभर राहालच, यात काही प्रश्नच नाही. तुमची कीर्ती जरी पंचक्रोशीत पसरली असली तरीही आजसुद्धा तुम्ही जमिनीला धरून आहात, या गोष्टीचं अप्रूप वाटतं. कारणही तसंच आहे म्हणा. फार गरिबीतून तुम्ही वर आलात. पूर्वी पुरेसं अन्नसुद्धा मिळत नव्हतं तुम्हाला आणि आज लखलखीत फाईव्ह स्टार सेव्हन स्टार हॉटेल्सचं अप्रूप तरी काय असणार तुम्हाला. शिक्षणाची प्रचंड ओढ आणि यशामागे धावण्याची जिद्द, चिकाटी, त्यामुळे आज सरस्वती तुमच्या मुखात आहे आणि लक्ष्मी तुमच्या घरात पाणी भरत आहे. मामा, आमच्या सर्वांचा मामा. आज आमच्या घरात देवानंतर ज्याचं आदराने नाव घेतलं जातं ते म्हणजे आमचे मामा. सर्व नात्यांनंतरही एक अतूट असं नातं मामा. अंगाखांद्यावर लढीवाळपणे सर्व भाच्यांना मुलांना खेळवतो, सर्व बहिणींना मायेने ओंजारतो गोंजारतो असा आमचा मामा. अडचणीच्या वेळी नेहमीच पांचालीसारख्या बहिणींना श्रीकृष्णासारखं मदतीला धावून येतो. चांगले काम केल्यावर तोंड भरून कौतुक सुद्धा करतो आणि वेळेप्रसंगी गरज असेल तेव्हा हितासाठी ओरडतो सुद्धा. पण त्या ओरडण्यात आपुलकी, प्रेम, जिव्हाळा असतं आणि हे सर्वच जण जाणतात, नाही? <laughs> उत्साही मनाने आणि हुशारीने आजही तुम्ही न थकता काम करता. आजही अख्खं कुटुंब तुम्ही सांभाळता. प्रत्येकाच्या पाठीशी हक्कानं प्रेमानं उभं राहता. प्रत्येक योग्य निर्णयात तुम्ही नेहमीच सोबत असता. आजही एकत्र कुटुंब पद्धती नष्ट होत असली तरीही आपल्या घराच्या भिंती आणि माणसे आजही दटून उभे आहेत. कितीही वादळं आली तरी आमचा पोशिंदा जोपर्यंत आहे तोपर्यंत माणसांना आणि घराला काहीच बाधा होणार नाही, याची शाश्वती इथल्या प्रत्येक माणसाला आहे. तुम्हाला माणसं आवडतात आणि तुम्ही माणसांना नेहमीच प्राधान्य दिलं आहे. आज खूप कष्टाने तुम्ही तुमचं घर उभं केलं. त्यातल्या एक एक गोष्टी तुम्ही स्वतःच्या हाताने सजवल्यात. खूप विचार करून प्रत्येक वस्तू व्यवस्थित मांडली. घरात शिरताच बघून समाधान वाटावं आणि नजर लागावी असं आपलं घर. हां, आज पाखरे मोठी होऊन त्यांनी आकाशी झेप घेतली.
सुखलोलूप असली तरी ते आजही आसरा घेण्यासाठी तुमच्याच कुशीत येतील, कारण त्यांना तुम्ही पंख दिलेत, उडायला स्वतंत्र आकाश दिलं, विहार करायला सामर्थ्य देखील दिलं. जरी घरटं ओलांडून तुमची पिल्ले सागर, सरिता, दरी, डोंगर वगैरे विहार करत असले तरी त्यांच्या हृदयात त्यांच्या दात्याविषयी प्रचंड प्रेम, माया आहे. त्यांना माहीत आहे की आभाळात उडत असताना चुकून पडलो तरी मामा त्यांना झेलायला खाली आहे. तुम्ही कितीही कठोर दाखवत असला तरी तुम्ही खूप हळव्या मनाचे आहात. प्रत्येकावर तुम्ही स्वतःपेक्षा जास्त जीव लावता, त्यामुळे नकळत तुमच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. त्या अश्रूची किंमत प्रत्येकालाच आहे बरं का. प्रत्येक छोट्यापासून मोठ्यापर्यंत तुमच्यावर प्रचंड प्रेम करतात. तुम्ही आजसुद्धा घराला बांधून ठेवलं, हसून खेळून प्रत्येक जण आज स्वतंत्र जगत आहे. प्रत्येकाला मर्जीने जगायला शिकवलं. आमच्या मनात तुमच्याविषयी खूप आदर आहे, आदर आणि थोडी भीतीसुद्धा. पण ती भीती अशीच शेवटपर्यंत राहू दे, कारण जेव्हा कधी आम्ही आयुष्यात चुकीचं काम करायला जाऊ तेव्हा तुमचा चेहरा समोर आल्यावर आमची पावले आपोआप मागे वळावीत याची आम्हाला शाश्वती आहे. त्यामुळे भीती, प्रेम, आदर, माया सर्व गोष्टी अशाच कायम राहू दे. फक्त शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा, बस एवढंच देवाकडे मागतो. सुख, समाधान, समृद्धी सर्व गोष्टी घरात खेळत्या राहाव्यात. दुःखाच्या डोंगरात सुद्धा सुखाचा स्पर्श घराला लागावा. जसे आहात तसेच आयुष्यभर एकमेकांची साथ देऊन आपण सर्वच जण प्रेमाने राहूया. पुनश्च वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक वाढदिवसागणिक तुमच्या यशाचा आभाळ अधिक अधिक विस्तारित होत जावो. तुमच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा. तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली असावीत. आपले पुढील आयुष्य सुख समृद्धीने आणि ऐश्वर्य संपन्न होवो हीच इच्छा.